नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. भडगाव खैरवे येथे संविधान गौरव दिवस उत्साहात साजरा. सविस्तर बातमी अशी. शहादा तालुक्यातील भडगाव खैरवे येथे 26 नोव्हेंबर रोजी संविधान गौरव दिवस बहुसंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत ब्ल्यू टायगर चौकात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला ब्ल्यू टायगर ग्रुपचे अध्यक्ष संजूदादा पानपाटील यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर गावातील ज्येष्ठ नागरिक विजयसिंग महादू गिरासे यांनी संविधान पुस्तकाचे पूजन करून महामानवास वंदन केले. ब्ल्यू टायगर ग्रुपचे सचिव, फुलेशाहू आंबेडकरी विचारांचे युवा वक्ते सचिन पानपाटील यांनी आपल्या व्याख्यानातून संविधानाचे महत्त्व, संविधानातून सर्व नागरिकांना प्राप्त झालेले मूलभूत हक्क आणि अधिकार उपस्थित नागरिकांना सोप्या भाषेत समजावून सांगितले आणि शेवटी संविधानाचा सरनामा तथा प्रस्ताविकेचे वाचन व ग्रहण केले. सदर कार्यक्रमास ब्ल्यू टायगर ग्रुपचे अध्यक्ष संजय पानपाटील, कार्याध्यक्ष भीमादादा पानपाटील, शहादा पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी देवेंद्र पानपाटील, पोलीस पाटील धनराज पानपाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य मल्हारी चित्ते, विजयसिंग गिरासे, पंढरीनाथ निकुंबे, रणजितसिंग गिरासे, उखा गवडे, अमृत सोनवणे, आप्पा पानपाटील, मक्कन पानपाटील, पंडित गवडे, तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पानपाटील, विजय निकुंबे, जतन पानपाटील, गौतम निकुंबे, कांतीलाल पानपाटील, चंद्रसिंग भील, सुनील मुसळदे, पंढरीनाथ पानपाटील, समाधान भील, विजय पानपाटील, रोहित गिरासे, सुनील पवार, गोपाल निकुंबे, ब्ल्यू टायगर ग्रुप व टायगर फोर्सचे बहुसंख्य सदस्य, अंगणवाडी सेविका मंगलाबाई चित्ते, आशा वर्कर सुनीता निकुंबे यांच्यासह असंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या आणि कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. ब्ल्यू टायगर ग्रुप हा परिसरातील अत्यंत उपक्रमशील असा ग्रुप म्हणून ओळखण्यात येतो. विविध महापुरुषांच्या जयंत्या तसेच गावांमध्ये विविध उपक्रम राबवताना हे तरुण आपल्याला दिसून येतात. खैरवे भडगाव या ठिकाणी असलेला हा ग्रुप पंचक्रोशीत अतिशय चांगलं काम करत असल्याचं पाहण्यास मिळते.